बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भाजपने वेंगुर्ल्यात आयोजित केलेल्या महारक्तदान शिबिरात तब्बल एकशे सव्वीस दात्यांनी रक्तदान केलं. वेंगुर्ला भाजपच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा साजरा केला जात आहे. याचा शुभारंभ भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी व बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर धनंजय गोस्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी व्यासपीठावरती जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, ज्येष्ठ नेते राजू राऊळ, वेंगुर्ले तालुका भाजप मंडळ अध्यक्ष विष्णुर्प पप्पू परब, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुषमा प्रभू खानोलकर, वेंगुर्ल्याचे माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, जिल्हा कार्यकारिणी सदस्य सुहास गौंडळकर, महिला मोर्चा तालुकाध्यक्ष सुजाता पडवळ, मच्छीमार नेते दादा केळुसकर, पदाधिकारी साईप्रसाद नाईक, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रणय वायंगणकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं औचित्य साधून गेल्या अनेक वर्षांपासून वेंगुर्ल्यासारख्या छोट्या शहरात महाविद्यालयीन शिक्षणाची सेवा देणाऱ्या बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयाचा यावेळी सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. मुंबई विद्यापीठाचा सर्वोत्कृष्ट ग्रामीण महाविद्यालय हा पुरस्कार खर्डेकर महाविद्यालयाला प्राप्त झाल्याबद्दल हा सन्मान करण्यात आला. प्राचार्य डॉक्टर धनंजय गोस्वामी व स्थानिक संस्था प्रतिनिधी सुरेंद्र चव्हाण यांनी हा पुरस्कार भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत व जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्याकडून स्वीकारला.
राष्ट्रनेता माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा आज जन्मदिवस आहे आणि त्यानंतर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबरला आहे. तर या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये संपूर्ण देशभर सेवा पंधरवडा हे अभियान सुरुवात झालेली आहे अभियानाची, आणि त्या अभियानाच्या अंतर्गत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण विविध उपक्रमांनी हे अभियान सुरू केलेलं आहे. आज आपण वेंगुर्ला येथे आहोत आणि वेंगुर्ला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा असेल, महिला मोर्चा असेल आणि वेंगुर्ल्याच्या स्वयंसेवी अनेक संस्था ज्या नेहमी समाजकार्यामध्ये, राष्ट्र कार्यामध्ये सेवेच्या वतीने म्हणजे सेवा म्हणून काम करतात, त्या सगळ्या संघटनांच्या, बॅरिस्टर खर्डेकर कॉलेज असेल, I T I असेल, डॉक्टर मेडिकल कॉलेज असेल, या सगळ्या मंडळ, वेताळ प्रतिष्ठान असेल, या सगळ्या मंडळींना सोबत घेऊन भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज या सेवा पंधरवड्याची सुरुवात या वेंगुर्ला शहरामध्ये आपण केलेली आहे. रक्तदान शिबिर जिल्हास्तरीय या ठिकाणी आपण आयोजित केलं आणि या रक्तदान शिबिरामध्ये आमचा प्रयत्न असा आहे आणि तो प्रयत्न पूर्ण झालेला आहे. पंच्याहत्तरवा वाढदिवस सन्माननीय मोदीजींचा आहे आणि त्यानिमित्ताने पंच्याहत्तर बॉटल रक्तसंकलनाचा आमचा निर्धार होता, पण सांगायला आनंद वाटतो की तो निर्धार पूर्ण होऊन आपण शंभरीकडे वाटचाल करतोय. आणि आमची अपेक्षा अशीच आहे की मोदीजींनी आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केली आहेत, तर त्यांनी त्यांना शताब्दीचं आयुष्य लाभो, त्याच्या पुढेही त्यांना चांगलं दीर्घायुर्य लाभो. एकशे दहा आता हाती आलेल्या माहितीनुसार एकशे दहा रक्तबाटल्यांचं संकलन झालंय आणि त्यामुळे जनमानसामध्ये सन्माननीय मोदीजी असतील किंवा मोदीजींनी जी आम्हाला परंपरा घालून दिलेली आहे त्या परंपरेचा प्रायिक होण्याचा प्रयत्न असेल, समाजाप्रती सेवाकार्य करण्याचा जो आमचा प्रयत्न आहे त्या सगळ्याला चांगला प्रतिसाद जनतेतून मिळतो. आज सन्माननीय पालकमंत्री यांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय चव्हाणसाहेब असतील, संपूर्ण जिल्ह्यामध्ये पंधरा दिवस आपण विविधांगी सेवाभावी कार्यक्रमांनी चांगल्या पद्धतीचं काम करणार आहोत. या सगळ्या इथल्या शिबिराच्या आयोजनासाठी आमचे सगळे सहकारी मनीषजी असतील, या अभियानाचे संयोजक बाळू देसाई असतील, मंडल अध्यक्ष बबू परब असतील, महिला मोर्चाच्या सुजाता पडवळ असतील, युवा मोर्चाचे पदाधिकारी प्रणव वायंगणकर असतील आणि सगळेच, प्रत्येकाचा नामोल्लेख करत नाही, पण सगळ्याच माझ्या सहकार्याने उत्कृष्ट चांगल्या पद्धतीचं काम केलं. सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि या सिंधुरत्न रक्त प्रतिष्ठान यासारख्या सगळ्याच संस्थांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सहकार्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.